दारू बंद करण्याच्या महिलांच्या उपोषणाला जिल्हा कचेरीसमोर युवा व्यसनमुक्ती जन आंदोलन समितीचा जाहीर पाठिंबा. महात्मा गांधी तंटामुक्ती समिती ग्राम कोळासा यांचे नेतृत्वात दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजतापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता ग्राम कोळासा येथील महिलांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता या उपोषणाला युवा व्यसनमुक्ती जन आंदोलन समिती संस्थापक अध्यक्ष अमरदीप सदाशिव यांनी भेट दिली. उपोषणकर्त्या महिलांसोबत चर्चा करून युवा व्यसनमुक्ती जन आंदोलन समिती आपल्यासोबत असल्याचे सांगितले व उपोषणाला जाहीर पाठिंबा देत या गावातील अवैध दारू बंद न केल्यास युवा व्यसनमुक्ती जन आंदोलन समिती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा प्रतिक्रियाद्वारे दिला. यावेळी युवा व्यसनमुक्ती समितीचे पदाधिकारी राहुल तायडे, किशोर गावंडे, गजानन वानखडे, समाजसेवक उमेश इंगळे, शुभम तिडके, नरेंद्र इंगळे आदी उपस्थित होते.
आज दिनांक एकवीस फेब्रुवारीला कोळसा या गावच्या काही कोळासा या गावच्या काही महिला अवैध दारू विक्रीच्या विरोधामध्ये अ, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला या ठिकाणी उपोषणाकरिता बसल्या आहेत. त्यांची मागणी आहे की त्यांच्या गावातील अवैध दारू तथा अवैध अ, गुटखा विक्री वगैरे बंद करण्याची मागणी त्यांनी या ठिकाणी केली आहे. म्हणून आम्ही आमच्या युवा व्यसनमुक्ती जन आंदोलन समितीच्या वतीने त्यांची मागणीला जाहीर पाठिंबा देत असून अ, सदरची मागणी जर का मंजूर झाली नाही तर आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने, आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी अ, एक दिवसीय निदर्शने किंवा धरणे आंदोलन देण्यात येईल.